तड़पाओगे तड़पा लो, हम तड़प तड़प के गीत तुम्हारे गाएंगे. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, तडपाओगे तडपालो की कोणामुळे त्रास होणं, आपल्यामुळं इतरांना त्रास होणं हे एक अक्षम्य असा गुन्हा आहे. म्हणजेच डोळ्यात पाणी येणं, डोळ्यात पाणी येतंच, पण डोळ्यातलं पाणी हा एक गुन्हा आहे. केव्हा पहा, जेव्हा बऱ्याच वेळेला असं होतं, आपलं शब्द, आपली कृती, आपलं बोलणं कोणाच्या तरी मनाला लागतं आणि यामुळे कोणाचं तरी मन दुखवलं जातं आणि साहजिकच मग अशा वेळेस जी कोणी व्यक्ती असेल त्या व्यक्तीच्या डोळ्यात आपल्यामुळे पाणी आलेलं असतं. असं पाणी येणं जणू एक गुन्हाच आहे, कारण आपण कोणाचं तरी मन, कोणाच्या तरी भावना दुखवलेल्या असतात आणि यामुळेच डोळ्यात त्या व्यक्तीच्या पाणी आलेलं असतं. तर पाहणा, आपण आपली कृती करताना आपलं बोलणं हे योग्य असणं गरजेचं आहे. आपले शब्द जे आहेत ना, ते शब्दसुद्धा मृदू मुलायम असणं गरजेचं आहे, जेणेकरून कोणाचंही मन दुखवलं जाणार नाही याची खबरदारी घेणं गरजेचं आहे. म्हणजेच आपल्या कृतीनं जर कोणाच्या डोळ्यात पाणी येत असेल तर तो एक गुन्हा आहे. पण कोणामुळे आपल्या डोळ्यात जेव्हा पाणी येतं तेव्हा ते खऱ्या अर्थानं यश असतं. म्हणजे काय, जेव्हा समोरची व्यक्ती चांगलं कार्य, चांगली कृती करते, आपल्याबद्दल चांगलं जेव्हा बोलते तेव्हा साहजिकच आपल्या डोळ्यात पाणी येतं, म्हणजे ते आपलं यश आहे. डोळ्यात पाणी पाणीच असतं डोळ्यातलं, पण फरक किती आहे पहा. ज्यावेळेस पाणी आपल्यामुळे येतं तेव्हा तो गुन्हा असतो आणि दुसऱ्यामुळं आपल्या डोळ्यात पाणी येतं तेव्हा ते आपलं यश असतं. अगदी तसंच पहा, इथं एक छोटीशी गोष्ट सांगू इच्छिते. अरुण नावाचा एक मुलगा होता. तो शाळेमध्ये जायचा, अतिशय हुशार होता, ज्ञानी होता, बुद्धिमान होता. पण या ज्ञानामुळं तो स्वतःला खूप शिष्ट समजायचा, स्वतःला खूप शहाणा समजायचा. आपल्या ज्ञानामुळं दुसऱ्याला तो तुच्छ लेखायचा. एक दिवस असंच झालं, सरांनी सांगितलं की उद्या शिक्षक दिन आहे आणि सर्व मुलांनी उद्याच्याला काय करायचं आहे, शिक्षकांसाठी कार्ड बनवून आणायचं आहे. सगळी मुलं अगदी हो म्हणतात, होकार देतात, सगळे अगदी उत्साही आनंदी होतात. पण हा अरुण मात्र ज्ञानी असतो, घमंडी असतो. म्हणतो मला काय शिक्षकांच्याकडून शिकायचं आहे, मी तर सर्वज्ञ आहे, मला काय कार्ड करायची गरज आहे. आणि अशा पद्धतीनं हा जो अरुण आहे तो या गोष्टीला नकार देतो. मुलं घरी जातात, कार्ड बनवून आणतात आणि शिक्षकांना देतात कार्ड. सर्व शिक्षक खुश होतात. पण अरुण, सर हाक मारतात अरुणला, अरुण तू कार्ड नाही बनवलंस? अरुण ज्ञानी, घमंडी, बुद्धिवान, तो म्हणतो मला काही कार्ड बनवायची गरज आहे, गरज आहे, तुमच्याकडून मला काय शिकायचं आहे, मला सर्व काही येत आहे. त्याचे ते बोल सरांना खूप लागतात मनाला. सर फक्त एक स्मितहास्य देतात आणि विषय सोडून देतात. काही कालावधी निघून जातो. काही कालावधीनंतर हा जो अरुण आहे हा इंजिनियर होतो आणि इंजिनियर झाल्यानंतर तो सरांना भेटण्यासाठी सरांच्या घरी जाणार असतो. सरांची तो चौकशी करतो तेव्हा त्याला असं कळतं की आपले सर वृद्धाश्रमात राहत आहेत. त्यामुळे तो तिथे सरांना भेटण्यासाठी जातो. तिथं गेल्यानंतर त्याला पाहताच सरांच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा अरुण म्हणतो, का सर, काही माझं चुकलं का? तुमच्या डोळ्यात का पाणी आलं? तेव्हा सर म्हणतात, काही नाही रे, तू माझी एवढी विचारपूस केलीस आणि मला खास भेटण्यासाठी इथंपर्यंत आलास, या प्रेमापोटी माझ्या डोळ्यात पाणी आलं. आणि तू जेव्हा शिकत होतास तेव्हा जे पाणी आलं ना, ते पाणी होतं तू केला होतास गुन्हा, त्यामुळे डोळ्यात आलं होतं पाणी. म्हणजे पहा ना, डोळ्यातलं पाणी पाणीच, पण फरक किती असतो. म्हणजे इथं असं म्हणता येईल, आपल्यामुळे कोणाच्याही डोळ्यात पाणी येऊ नये. आपलं वर्तन, आपलं आचार, आपले विचार शुद्ध असणं गरजेचं आहे. कारण हे जे पाणी आहे ना, दुसऱ्याला ते तारक ठरत असतं. पण आपल्याच डोळ्यात पाणी येतं तेव्हा दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी येतं ना, तेव्हा ते त्या त्याच्या दृष्टीनं ते मारक असतं. आणि आपल्या डोळ्यात आलेलं पाणी हे आपल्या दृष्टीनं तारक असतं. त्याच्यामुळे लक्षात ठेवा की आपलं वर्तन, आपली कृती कशा पद्धतीनं असणं गरजेचं आहे. आपलं वर्तन योग्य असं असणं गरजेचं आहे.
चांगलं काय, वाईट काय, जेव्हा ते आपणाला ओळखता आलं पाहिजे. आणि मग गुन्हा का यश काय स्वीकारायचं? केवळ संपत्ती, पैसा म्हणजे यश नाही, तर आपण कमवलेली माणुसकी हे खरं यश आहे. कसे वाटले विचार अवश्य आणि अवश्य सांगा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हो, हसवतसुद्धा रहा आणि हो, प्रेरणा मात्र देत राहा. धन्यवाद.